दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. ह्याच नवरात्रीमध्ये आपण करतो उपवास आणि उपवासा दिवशी खाल्ली जातात फळे, भगर खाल्ली जाते, शाबूची खिचडीसुद्धा खाल्ली जाते. पण ह्या नवरात्रीला आज असाच पद्धतीने लाडू केला आहे मी तयार की दोन लाडू सकाळी खाल्ले की नाही संध्याकाळपर्यंत तुम्हाला भूक अजिबात लागणार नाही. भूक थांबवणारी, शरीराला चांगली असणारी किंवा पौष्टिक असणारा हा लाडू तयार केला आहे मखनापासून. हो, तर ह्या नवरात्रीला नक्का नक्कीच हा लाडू ट्राय करा. काजू बदाम घेतले, विलायची घेतले, गूळ घेतला आहे. गुळाचा वापर आहे ते तुमच्या आवडीनुसार करू शकता. तूप वापरलं आहे. तर चारही चार ते पाच साहित्य आहे ते किती पौष्टिक आहे ते आपल्याला माहीतच आहे. तर पहिल्यांदा काय करायचं आहे, कढई ठेवली आहे गरम करण्यासाठी. चांगली कढई गरम झाली की त्यामध्ये घालायचं तूप. तुपाचं प्रमाण तुम्हाला इथं सांगते, इथं अडीच चमचे तूप घेतलं होतं मी. निम्म निम्म भाग करायचं. पहिल्यांदा आपण मखना भाजण्यासाठी अर्ध तूप वापरणार आहोत आणि हा मखना अगोदर असतो तो एकदम लवचिक असतो किंवा मऊ नसतो. कुरकुरीत होण्यासाठी थोडासा तुपामध्ये गरम करायचा किंवा बटरमध्ये गरम केला तरीसुद्धा चालतो. तर पाच ते दहा मिनटं आपण एकदम लो फ्लेमवर हा मखना छान असा भाजून घ्यायचा. कंटिन्यू हा उलटणं चालू ठेवायचं, म्हणजे हे करपण्याची शक्यता असते. तर कुरकुरीत असा झालं की गॅस बंद करायचा. म्हणजे ह्याचा आपण मिक्सरमध्ये बारीक केलं ना की एकदम क्रंची लाडू तयार होतो आणि मखाण्याचे सुद्धा भरपूर फायदे आहेत. तर हे भाजलेले मखाणे एका ताटामध्ये काढून घेऊया. तूप छान असं ऑब्झर्व करून घेतलं या मखाण्यानं. तर बाजूला ठेवायचं आणि आपण थंड होण्यासाठी, थंड झाले की नंतर हे आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून बारीक करणार आहोत. तर राहिलेलं तूप आहे ते ह्यामध्ये ॲड करूया. सगळंच तूप घातलं आहे मी इथं अडीच चमच्यामधील. तर मग तूप आहे, काजू बदाम, विलायची, मखना आहे, गूळ आहे, सर्व या गोष्टी आहेत ते एकदम कॅल्शियमयुक्त आणि शरीराला पोषक अशा आहेत. तर काजू बदाम विलायची छान असं हे गोल्डन ब्राऊन होस तर भाजून घ्यायचं तुपामध्ये. छान असं म्हणजे छान असा स्वाद लागतो त्या लाडवाला. लहान मुलांना देणार असाल तर दिवसातून एक लाडू हा दिला तरीसुद्धा चालतो, मुलांना खूप आवडतो. तर तुम्हाला सांगते, माझ्या नातीनं एकाच वेळेला दीड लाडू चटक्यात संपवले आहेत, खूप छान टेस्टला झालते. तर हे काजू बदाम आणि विलायची छान अशी भाजून घेतली आहे. आणि तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही तू आणि कोणत्या हे हे असेल तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स असेल ते सुद्धा ॲड केले ते चालतात. आता हे सगळं थंड झालेलं आता आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून घेणार आहोत. एक पाच ते दहा मिनटं थंड करण्यासाठी ठेवलं होतं, थंड झालेलं आहे ते सर्व हे छान असं कुरकुरीत बारीक होतं आणि बारीक झालेलं झालेला लाडू आहे कुरकुरीत लागतो आणि त्या लाडवाला छान अशी टेस्ट येते. तर हे बारीक करून घेतलं आहे, थोडंसं जाडं भरडंच बारीक करून घ्यायचं. थोडेसे काजू बदाम राहिले आहेत ते सुद्धा दाताखाली आले की चांगलं लागतं.
हे आहे गुळ. गुळ आहे ते घेतला आहे मी एक वाटी, छोटीच वाटी होती, तुम्हाला दाखवलं आहे व्हिडिओमध्ये. जास्तसुद्धा गुळ घ्यायचा नाही, नाहीतर लाडू आहे तो चिकट तर होतो किंवा गुळाचा लाडू असा होतो. आपण आता हे गुळामध्ये एक वाटी गुळामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं आहे. पाक करायचा नाही, फक्त गुळ हा वितळवायचा आहे या पाण्यामध्ये. आणि हा ह्या इथे प्रमाण एकदम योग्य आहे. लागल तसं मी पाणी वापरलं आहे. म्हटलं कमी जास्त जास्त पडलं तर आपण आणि मखाना भाजून वगैरे जास्त प्रोसेस आहे, म्हणून थोडं थोडं करून मी हे गुळाचं पाणी त्यामध्ये ॲड केलं आहे. म्हणजे गुळ आहे तो वितळल्याला त्यामध्ये थोडं थोडं करून घातलं आहे. बघूनच घाला तुम्हीसुद्धा. पाच मिनटं ही उकळी मारून घेतली आहे, पाक करायचा नाही. तर ही वितळ्याला गुळ आहे ते एक पाच मिनटं थंड करून घेतला होता मी आणि नंतर लगेचच ह्यामध्ये घालून घेतलं आहे. खूप सुंदर असा हा लाडू झालता ना खायला. आणि तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं आहे, ह्यातला एक लाडू किंवा दोन लाडू खाल्ले की तुमचं ना म्हणजे काही वेळेला काय होतं, स्त्रिया दिवसभर काही खात नाही, संध्याकाळचंच खातात. तसं करण्याऐवजी ना सकाळी तुम्ही हे लाडू खावा, काहीतरी फळ एखादं खावा आणि उपास करत जावा. असं बिन खाता उपास करू नका. तर हा उपासासाठी लाडू खूप योग्य आहे. तर असं मिक्स करून घ्यायचं, गूळ घालून आपण घालून हे करणार, पहिल्यांदा चमच्यानं हलवून घ्यायचं, गरम असतं. हाताच्या साहाय्यानं आपण हलवून छान असे गोळे करून घ्यायचे, लाडू वळायचे आणि हे तयार झाले आहेत आपले मखाण्याचे पौष्टिक असे लाडू. नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर आपल्या सोनाली किचनला जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि लक्षात ठेवा, उपवास करा पण थोडंफार काउंट करा. तर हे बघा सगळे लाडू तयार झालेत आणि माझ्या नातीला आवडलेत आणि ती खाऊन फक्त म्हणली, नोना एकदम भारीच की ग. धन्यवाद.